शिवबा, कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही. तो परत घे.
मासाहेब, कोंढाणा आपल्या स्वराज्यात असावा यासाठी तर आमचाही जीव तळमळत आहे. आता या कामगिरीसाठी कोणाची बरं निवड करावी?
मामा, रायबा माझा एकुलता एक मुलगा आहे. त्याचे लग्न 4 दिवस आले आहे. आपण महाराज आणि मासाहेबांना लग्नाचे आमंत्रण द्यायला हवे.
चला जाऊया आपण. महाराज, आमच्या रायबाचे लग्न आहे. आपण आणि मासाहेब लग्नाला यावे.
शेलार मामा, तुम्ही रायबाचे लग्न उरकून घ्या. आम्ही स्वतः काही लग्नाला येऊ शकणार नाही, कारण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीला जाणार आहोत.
महाराज, हा तानाजी जिवंत असताना अशा जीवाच्या कामगिरीसाठी आपण जाणार? मग आम्ही कशाला? ते काही नाही, आधी लग्न कोंढाण्याचं, मग रायबाचे. कोंढाण्याच्या कामगिरीवरती मीच जाणार. मला आशीर्वाद द्या. तू 500 मावळे घेऊन कल्याण दरवाजा गाठ. आम्ही गड सोडून वर गेल्यावरती पहिला कल्याण दरवाजा उघडू. तुम्ही सगळे एकदम घुसा. तुटून पडा शत्रूंवरती, धुव्वा उडवू शत्रूंचा.
तुमचा बाप तिथे मरून पडला आणि तुम्ही येथे भागुबाई सारखे पळता. मागे फिरा. मी कड्यावरचा दोर केव्हाच कापला आहे. कड्यावरनं उड्या खाऊन मरा, नाही तर शत्रूवर तुटून पडा. हर हर!
अरे, आपापसात.
हर हर! हर हर!
जगदंब जगदंब. गड आला, गड आला, गड आला, पण माझा सिंह गेला. आजपासून हा गड सिंहगड म्हणून ओळखला जाईल.